नमस्कार. श्री माधव अंबादासराव निर्मळ यांना मतदान कसं करायचं ते पाहूया. मतदान केंद्रावर गेल्यानंतर सर्व प्रक्रिया पार पाडून मतदान बूथमध्ये गेल्यानंतर तिथे तुम्हाला 3 बॅलेट मशीन व एक VVPAT machine दिसेल. लक्षात ठेवा, बॅलेट नंबर 2वर म्हणजेच उजव्या हाताच्या बॅलेट मशीनवर खालून 8व्या क्रमांकावर अनुक्रमांक 25 हा नंबर दिसेल. श्री माधव अंबादासराव निर्मळ यांच्या नावाशेजारील प्रेशर कुकर या चिन्हासमोरील निळ्या रंगाचं बटन दाबल्यानंतर लाल लाईट लागेल व बीप असा आवाज येईल. काही सेकंदात VVPAT मशीनवर प्रेशर कुकर हे चिन्ह असलेली चिठ्ठी दिसेल. चिन्हाची चिठ्ठी आल्याची खात्री करूनच बाहेर पडा. लक्षात ठेवा, आपलं मत बहुमूल्य आहे. फक्त प्रेशर कुकरच निवडा. आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपला अनुक्रमांक हा 25 आहे आणि तो दुसऱ्या मशीनवर आहे. मंडळी, नावाची खात्री करूनच आपल्याला बटन दाबायचं आहे. लक्षात ठेवा, प्रेशर कुकर हे आपल्याला विकासाकडे घेऊन जाणार आहे.